नाशिकजवळच्या एका मोठ्या गावात लक्ष्मणराव नावाचा एक अतिशय श्रीमंत सावकार राहत होता. त्याच्याकडे लाखो रुपयांची संपत्ती होती, शेकडो एकर जमीन होती आणि गावातील अर्धे लोक त्याच्याकडे कर्जदार होते. पण त्याच्या श्रीमंतीबरोबरच त्याच्या मनात प्रचंड अहंकारही होता. लक्ष्मणराव कोणालाही काही देत नसे. गरिबांशी तो वाईट वागे. त्याचे कर्जदार जर वेळेवर पैसे देऊ शकले नाहीत, तर तो त्यांची घरे व जमिनी काढून घेत असे. गावातील लोक त्याला कठोर हृदयाचा लक्ष्मण असे म्हणत असत. त्याची पत्नी सत्यभामा मात्र फार दयाळू होती. तिला दुसऱ्यांचे दुःख पाहवत नसे. ती चोरून गरिबांना धान्य देत असे. पण हे लक्ष्मणरावाला कळले की तो तिला प्रचंड रागवत असे. एके दिवशी एक वृद्ध ब्राह्मण लक्ष्मणरावाच्या दारी आला. त्याचे कपडे फाटके होते. तो काठीच्या आधाराने चालत होता. अन्नदाता, मला तीन दिवसांपासून अन्न मिळालेले नाही. मला थोडे धान्य द्या, अशी त्याने विनवणी केली. लक्ष्मणराव रागाने म्हणाला, मी कोणालाही काही मोफत देत नाही. तू काम करू शकतोस का? वृद्ध ब्राह्मण म्हणाला, मी आता वृद्ध झालो आहे. माझ्याकडे काम करण्याची शक्ती नाही. लक्ष्मणराव हसत म्हणाला, मग तू भुकेलाच मर. मी कोणत्याही आळशी माणसाला काही देणार नाही. असे म्हणून त्याने त्या ब्राह्मणाला दाराबाहेर हाकलून लावले. जाताना त्या वृद्ध ब्राह्मणाने मागे वळून पाहिले आणि हळूच म्हणाला, लक्ष्मणराव, तुझी संपत्ती तुला सुख देणार नाही. एक दिवस तू स्वतः भिक्षेला जाशील. असे म्हणून तो निघून गेला. लक्ष्मणरावाने याची काहीच पर्वा केली नाही. तो आपल्या श्रीमंतीत मग्न होता. काही महिन्यानंतर लक्ष्मणरावाच्या आयुष्यात एकामागून एक संकटे येऊ लागली. प्रथम त्याचे सर्वात मोठे कर्जदार पळून गेले आणि त्याचे लाखो रुपये बुडाले. नंतर त्याच्या गोदामाला आग लागली आणि त्यातील सर्व धान्य जळून गेले. त्यानंतर त्याच्या व्यापारात प्रचंड तोटा होऊ लागला. एका वर्षातच लक्ष्मणराव श्रीमंत अवस्थेतून गरीब झाला. कर्ज फेडण्यासाठी त्याला स्वतःचे घरही विकावे लागले. तो आणि सत्यभामा एका छोट्याशा भाड्याच्या झोपडीत राहू लागले. तरीही लक्ष्मणरावाच्या मनातील अहंकार पूर्णपणे गेला नव्हता. तो म्हणत असे, मी पुन्हा उभा राहीन, मला कोणाचीही मदत नको. पण परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच बिघडत गेली. त्याला काम मिळेना, त्याची तब्येत खालावली. अखेर एक दिवस असा आला की घरात खाण्यासाठी काहीच उरले नाही. सत्यभामा म्हणाली, आता आपण काय करणार? घरात अन्नाचा एक दाणाही नाही. लक्ष्मणराव म्हणाला, मी मी भिक्षा मागेन. हे शब्द बोलताना त्याचा गळा दाटून आला. जो माणूस कधी कोणालाही काही देत नव्हता, त्यालाच आज स्वतः भिक्षा मागावी लागत होती. तो एक फाटकी भांडी घेऊन घराबाहेर पडला. गावातील एक एक घर गाठू लागला. अन्नदाता, मला थोडे अन्न द्या, असे तो म्हणू लागला. पण गावातील लोकांनी त्याला ओळखले. ज्यांच्यावर त्याने अन्याय केले होते त्यांनी त्याला फिटकारले. आता कळले का गरिबीचे दुःख? तू आम्हालाही असेच हाकलून लावले होतेस. काहींनी दयेने थोडे अन्न दिले, पण बहुतेकांनी त्याला रिकाम्या हाताने परत पाठवले.
लक्ष्मणराव रस्त्याच्या कडेला बसून रडू लागला. त्याचा सर्व अहंकार चुरडून गेला होता. मी किती मोठा मूर्ख होतो. मी कोणाचीही मदत केली नाही. आज मला कोण मदत करणार? त्याचवेळी एक संन्यासी तिथून जात होता. तो थांबला आणि लक्ष्मणरावाला विचारले, का रडतोस भाऊ? लक्ष्मणरावाने त्याला आपली सगळी कथा सांगितली. संन्यासी म्हणाला, या अनुभवातून तुला काय शिकायला मिळाले? लक्ष्मणराव म्हणाला, संपत्ती कायमची नसते हे कळले, दुसऱ्यांना मदत न करणे हे मोठे पाप आहे हे उमगले आणि अहंकार माणसाचा नाश करतो हेही कळले. संन्यासी म्हणाला, चांगले, आता तू अक्कलकोटला जा. तिथे swami samarth आहेत, त्यांना भेट, तुझे कल्याण होईल. लक्ष्मणराव म्हणाला, पण मी इतका पापी आहे, स्वामी मला स्वीकारतील का? संन्यासी हसून म्हणाला, स्वामी समर्थांसाठी कोणीही पापी नसतो, जर त्याचे मन बदलले असेल तर. तुझा. लक्ष्मणराव आणि सत्यभामा पायी अक्कलकोटाकडे निघाले. प्रवासासाठी त्यांच्याकडे पैसेही नव्हते. रस्त्यात भिक्षा मागत, झाडाखाली झोपत कित्येक दिवसांनी ते अक्कलकोटला पोहोचले. swami samarth आपल्या आसनावर बसले होते. लक्ष्मणराव दूर उभा राहिला. त्याला जवळ जाण्याची हिंमत होत नव्हती. पण स्वामींनी त्याच्याकडे पाहून म्हणाले, लक्ष्मणराव, इकडे ये. तो थरथरत पुढे गेला. स्वामींच्या चरणी पडला आणि रडू लागला. स्वामी, मी महापापी आहे. मी अहंकारी होतो. मी क्रूर होतो. मला माफ करा. swami samarth म्हणाले, उठ लक्ष्मणराव, तू अज्ञानामुळे चुका केल्यास, पण आता तुझे डोळे उघडले आहेत. चूक मान्य करणे हेच खरे ज्ञान आहे. लक्ष्मणराव म्हणाला, स्वामी, आता माझ्याकडे काहीच उरले नाही. स्वामी म्हणाले, तुझ्याकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, अनुभव. तू श्रीमंती आणि गरिबी दोन्ही पाहिलीस. आता हा अनुभव इतरांना शिकव. स्वामींनी त्याला विभूती दिली व म्हणाले, परत गावी जा, पण नव्या माणसाप्रमाणे जा. तुला पुन्हा संपत्ती मिळेल, पण ती लोकांच्या भल्यासाठी वापर. लक्ष्मणराव आणि सत्यभामा गावी परतताना रस्त्यात त्यांना सोन्याच्या नाण्यांनी भरलेली थैली सापडली. पण यावेळी लक्ष्मणरावाने ती नाणी गरिबांमध्ये वाटून टाकली. हळूहळू त्याचे नशीब बदलायला लागले. एका श्रीमंत व्यापाऱ्याने त्याला नोकरी दिली. प्रामाणिक मेहनतीमुळे तो पुन्हा समृद्ध झाला. पण यावेळी तो पूर्णपणे बदललेला होता. त्याने गावात धर्मशाळा आणि अन्नछत्र सुरू केले. लोक म्हणू लागले, लक्ष्मणराव खरोखरच बदललेला आहे. वर्षांनंतर एक दिवस त्याच्याच दारी तोच वृद्ध ब्राह्मण आला. लक्ष्मणरावाने त्याला ओळखले. तो त्याच्या पायावर पडला. ब्राह्मण हसून म्हणाला, मी ब्राह्मण नव्हतो, मी स्वामी समर्थांचा दूत होतो. असे म्हणून तो अदृश्य झाला. swami samarth फक्त चमत्कार करत नाहीत, तर माणसाचे जीवन बदलण्याचा चमत्कार करतात. संकटे ही शिक्षेसाठी नसून शुद्धीसाठी असतात. अहंकार सोडून सेवा केल्याशिवाय जीवन धन्य होते.